नमस्कार, पाहू शकता गडहिंग्लज खिल्लार कृषी प्रदर्शन मध्ये पाहू शकता खिल्लार कालवडी आलेल्या आहेत अशा सिद्धापूर लाईनची पाहू शकता. चनेगावच्या वळूची कालवड आहे. किती जातीमध्ये?
सतरा अठरा महिन्याचे, अठरा महिन्याचे आहे.
आदत मध्ये, आदत मध्ये पाहू शकता. या मालकांकडे सिद्धापूर लाईनचा वळू आहे. आपलं नाव?
निशांत मानगावे, खंडेराजुरी.
निशांत मानगावे, खंडेराजुरी. निशांत मानगावे, खंडेराजुरी. कुठून घेतली?
घरचीच आहे, घरची आहे, घरची.
हा, घरचे आहे. घरच्या गायची पैदास,
घरच्या बैलाची बी, घरच्या गायची पण.
घरच्या गायची आणि बाय घरच्या बैलाची पैदास. ओके, आपला मोबाईल नंबर द्या.
पंच्याहत्तर एकोणसाठ सत्तेचाळीस एकाहत्तर त्रेसष्ट.
हम्म ओके, धन्यवाद. पाहू शकता कालवड. मालक आपलं नाव पत्ता सांगा. पाहू शकता तिकोंडी राजा लाईन,
मग तुम्ही
जस्ट आता दात लावलेला आहे. सांगा मालक आपलं नाव.
नमस्कार, माझे नाव जमीर फरीद शेख, राहणार नवलेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर सत्याहत्तर एकवीस शहाण्णव पंचवीस बहात्तर. ही तिकोंडी लाईनची कालवड आहे. तुकाराम बुवा फडतरवाडी यांच्या सोन्या बैलाच्या पोटची आहे.
हा,
आता ही सत्तावीस महिन्याची आहे. परवाच एक दात पाडला हिनं.
आता गाब आहे का खाली आहे आता?
हा गाव आहे कालवड, गाव आहे कालवड.
कुठल्या ओळखकडून भरली?
ते एक अशोक कर्नाटक व्यापारी, त्यांचा एक बैल आलता.
अशोक कुरी हारुगिरी यांच्या ओळखकडून भरली.
हा, त्यांच्या ओळखून बोललेले.
आता जो अं, गोकाक प्रदर्शन मध्ये नंबर काढलेला वळू
हा, आणि ह्या गाईनी हे कटापूरमध्ये नंबर घेतला होता.
कंकणवाडी कटापूर मध्ये बी आलेला.
हा, परवा झालेल्या प्रदर्शनामध्ये.
किती काल गाय आहेत आपल्याकडे?
माझ्याकडे दोन गाई आहेत, एक काजळी आहे आणि एक ही कोशी.
काजळी कुठल्या लाईनचे आहे?
काजळी पंढरपूर सोलापूर काजळी.
काजळी खिल्लार आहे.
ती वेली आता म्हणून तिला आणली नाही.
कुठल्या बैलाचे का आता काय झालंय त्याला?
ते बुवांच्या, तुकाराम बुवांच्याच बैलाच्या पोटचं आहे ते.
कोणत्या?
हो नाही, सोन्या बैल आहे, तिकुंडी लाईनचा आहे.
आटपाडी लाईनच्या तिकोंडी लाईनच्या सोन्या बैलाची काय झालंय?
खोंड झालाय आता, सव्वा महिन्याचा खोंड आहे आता, सव्वा महिने झाला.
कोण झालाय? ओके, किती? सहा सव्वा महिन्याचा.
किती वर्षापासून खिल्लारचा नाद जोपासताय आपण?
आता आता चौदा वर्ष झाले बघा हेच करतोय.
चौदा वर्ष झाले.
पंधरा वर्ष चालू झालं मला रिटायर्ड होऊन, तेव्हापासून मी हेच काम करतोय.
हा, ओके, धन्यवाद मालक. पाहू शकता सुंदर जातीवंत खिल्लार जोपासण्याचं नाद एवढी आवड आहे की हे कर्नाटक मधील प्रदर्शनला सुद्धा कावरोजून कालवडी घेऊन जातात. कंकणवाडी पाहू शकता अशा प्रकारची तिकोंडी राजा लाईन आहे. सुंदर आकर्षक देखणेपणा, चेहरेपट्टी, कपाळ बघा, चेहरेपट्टी बघा, कान एकदम सुंदर. आदत कालवडींचा गट चालू झालेला आहे, पाहू शकता. सर्व मिक्स आहेत, काजळी खिल्लार, कोसा खिल्लार, सर्व आदत कालवडी आहेत, पाहू शकता. सुंदर आकर्षक देखणी कालवड आहे समोरची, कोसा कलर मध्ये. कुठल्या वळूची कालवड आहे?
हे बिदर, कर्नाटक बिदर मध्ये.
बिदर मधल्या वळूची. कोणाच्या वळूची
ती काय माहित नाही, कालवड आणली होती.
कालवड आणली होती? किती महिन्याची आहे आता?
नऊ महिन्याच्या.
नऊ महिन्याचे. आदत आहे आता.
आदत आहे.
आपलं नाव पत्ता सांगा.
भीमराव महादेव नागटिळक, राहणार कवठाळे, तालुका पंढरपूर. चित्रा नाव आहे.
चित्रा. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस अडतीस झिरो आठ सहासष्ट.
पाहू शकता नावासारखीच चित्र आहे, सुंदर आखीव देखणे आणि एकदम सुंदर कोसा खिल्लार मध्ये पाहू शकता. एक एकदम सुंदर आखीव रेखीव देखणी कालवड आहे, पाहू शकता. जेवढ्यात तेवढं आटोपशीर शरीर आहे सर्व. नाक, डोळे, कान, शिंग, चौक, शेपूट, खुरांची जाडी, खुरांमधील आकार पाहू शकता. जवाहर खिल्लार पण आलेले आहेत भरपूर. मोठ्या मापाची कालवड, कमी वयात, बहुतेक ती तिकोंडी राजा लाईनच. कुठल्या वंशावळीतनं कालवड आहे?
हे म्हैसूर तिकोंडी लाईन, तिकोंडी लाईन.
हा, तिकोंडी लाईन. कुठल्या वळूची पैदास आहे?
हे बालाजी कांबळे त्यांच्याकडे खजा होता का, त्याचा एक बैल आमच्याकडे होता, त्याची पैदास आहे, त्याच्या वंशावळी.
म्हणजे सिद्धापूर लाईन मधून आहे. सिद्धापूर लाईन मधून. आपलं नाव पत्ता?
विकास गणपत आलदर, कडलास. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट तेहतीस एकोणचाळीस एकसष्ट.
कोणतं गाव?
कडलास, कडलास, तालुका सांगोला.
काय नाव?
विकास गणपत आलदर.
आलदर. पाहू शकता तिकोंडी राय तिकोंडी व सिद्धापूर लाईन क्रॉस आहे, कारण मागच्या नक्क्यावरून तर तिकोंडी लाईन आहे, म्हणजे आहे तिकोंडी लाईनची. आणि वळू ख्वाजा जो बालाजी कांबळे यांच्याकडे होता, त्याचा सिद्धापूर लाईनचा त्याचा मुलगा यांच्याकडे होता, त्या तिकोंडी लाईन सिद्धापूर क्रॉस मधून आहे. पाहू शकता एकदम देखणं रूप, आखीव रेखीव बारकावा, एकदम बार नाजूक आखीव रेखीव पण आहे आणि कमी वय परंतु माप एकदम मोठ्या कालवडीसारखं सुंदर आखीव रेखीव आहे. पाहू शकता पाहू शकता जवाहर खिल्लार, पाहू शकता कोसा खिल्लार कालवड आहे. कोणत्या लाईनचे मालक?
हा मेतोडे सर्जाचा.
मेतोडे सर्जेचे आहे.
किती वय आहे आता हिचं?
हिचं एक तेरा चौदा महिने.
आपलं नाव?
शीतल धनपाल सावडे.
गाव?
आष्टा.
Mobile number?
नव्वद शहाण्णव पंच्याहत्तर पंच्याऐंशी चौदा.
घेतली का घरच्या गायचे?
घेतल्या.
कुठून?
अं, इथं चिकमोदच.
हा, चिकमोहन मधून घेतले.
चिकमोद.
पाहू शकता ढालगाव सोन्या लाईन म्हणजे मेतोडे सर्जा. पाहू शकता चित्रा कोसा खिल्लार, आकर्षक सुंदर बारकावा. मला कुठल्या लाईनची कालवड आहे?
सरदारजी चिकमहूदचा सरदार जो तुकाराम महाराज महाराजांच्या पालखीला जो सारथी झालता त्या खोंडाची पैदास आहे.
किती वय आहे?
जवळ आता चौदा महिने.
आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव सूरज धनाजी पाटील, राहणार तिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
धन्यवाद. मोबाईल नंबर?
शहाण्णव मोबाईल नंबर शहाण्णव सदतीस एकोणसाठ चोपन्न चोवीस.
पाहू शकता. कुठल्या गावची कालवड आहे?
चांद्रेवाडी, राधानगरी तालुका, चांदेवाडीचे.
कुठल्या वळूची पैदास?
ते निवर्गी लाईनचे.
निवर्गी लाईनची आहे. आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव निखिल दगराखोट, राहणार चांद्रेवाडी, जिल्हा कोल्हापूर, तालुका राधानगरी.
Mobile number?
एकोणनव्वद नव्याण्णव झिरो पाच छप्पन झिरो पाच.
पाहू शकता निवर्गी लाईन एकदम गरम कोसा खिल्लार म्हणजे ढालगाव सोन्या लाईन, निवर्गी लाईन म्हणजे पाहू शकता म्हणजे आटपाडी लाईन. कोणत्या गावची कालवड आहे?
जतचे.
जत.
जत.
मालक नाव?
मोहन आकाराम साळे, गाव जत, निग निगडी खुर्द.
Mobile number?
शहाण्णव पासष्ट शहात्तर पस्तीस पंचवीस.
कुठल्या लाईनची कालवड आहे?
ही उमराणी सोन्याची पैदास आहे.
तिकोंडी राजा लाईन उमराणी सोन्या. पाहू शकता वय लहान मोठ्या मापाचं कालवड आहे.
रामचंद्र माता जाधव, रामचंद्र
पाहू शकता
हे बक्षीस एकत्रित द्यावे.
कोसा खिल्लार. नमस्कार मालक,
सर्व एकत्रित
नमस्कार.
आपलं नाव पत्ता सांगा.
हे बक्षीस द्यावे.
राजेंद्र अण्णाप्पा मालगावे, कागवाड.
कुठल्या लाईनची कालवड आहे आपल्याकडे?
हस्ते हे ही ट्रॉफी दिली जाणार आहे.
बुलेट प- पैदास, बुलेटची पैदास, अशोकांना बिडवल बैलाच, बुलेट बैलाच.
कोणत्या लाईनचं बुलेट आहे?
हे निवर्गी लाईनची.
निवर्गी लाईनचं.
निवर्गी.
सर्व सहभागी स्पर्धकांचे आभार
किती महिन्याची कालवड आहे? किती महिन्याची कालवड आहे?
दहा महिन्याची.
आणि विजेत्यांचे अभिनंदन.
कुठे कुठे नंबर काढलाय आता कालवडीने?
हे एकसंबाला झालंय, परत अं, कंकणवाडीला ह्याला, परत अं, गणेशवाडीला झालंय.
यानंतर कोसा गट सुरू होईल.
द- तीनदा नेलेलं दोन नंबर झाले.
कोसा आदत कालवड गटाचे सर्व स्पर्धकांनी बघायचे.
पाहू शकता आखीव रेखीव देखणी कालवड आहे. कालवडीचं बारकाव बघा, एकदम आखीव रेखीव देखणी निवर्गी लाईनची कालवड आहे.
चार वाजून गेलेले आहेत. सहा वाजता अंदाज
मोठ्या मापाची जबरदस्त सुंदर आखीव रेखीव देखणी कालवड आहे.
इथे
पाहू शकता कालवडी रिंग मध्ये चाललेत आदत. कुठल्या लाईनची कालवड आहे मालक?
ती तिकोंडे जाडरूबावला जो ओळ होता, तिकोंड राजाचा मुलगा, त्याची कालवड आहे, वीस महिन्याची.
जाडर बबलाचा. हम्म आदत आहे अजून.
आदत आहे, वीस महिने वय.
आपलं नाव पत्ता सांगा.
अं, प्रदीप खाडे मिरज, प्रदीप खाडे मिरज.
Proper Miraj.
हा.
Mobile number.
Mobile.
जाडर बबलातला सिद्धापूर लाईनचा वळ होता ना?
नाही, सिद्धापूर लाईनचाही असेल आणि तिकोंडी लाईनचाही होता त्याच्याही.
पाहू शकता आखीव रेखीव देखणे पुन्हा एकदम आटोपशीर शरीरयष्टी. तिकोंडी सिद्धापूर मिक्स वाटते, चेहरेपट्टी तर सिद्धापूर लाईनची येते. मोठ्या मापाची आदत खिल्लार पाहू शकता, एकदम
आणि तपासायचं, तोपर्यंत त्यांना विश्रांती मिळेल नाही.
एकदम मोठ्या मापाची कालवड आहे. कॅमेऱ्यात बसना.
आतापर्यंत सर्वात मोठा
आदत आहे, वय कमी आहे पण खूप मोठं माप आहे.
आदत गटामध्ये कालवड
नूल, कसबा नूल.
कोणत्या बैलाची पैदास आहे?
गटामध्ये सर्वात जास्त
हे आपलं उमराणी सोन्या.
उमराणी सोनीचे. आपलं नाव पत्ता सांगा.
सागर धोंडीबा शिंदे, कसबा नूल,
गाव?
भरोसा
गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
Mobile number.
पंच्याण्णव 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 ऐंशी नव्वद.
हम्म बाहेरून घेतलेले का घरचे गायचे?
नाही, बाहेरून घेतलेल्या विजापूर यात्रेतून.
विक्रमी सहभाग
विजापूर यात्रेतून घेतलेले. पाहू शकता असं माप फक्त जे तेलसंग प्रकाश मोरे यांचे वळ आहेत त्या वळूपासून ज्या कालवडी गाई जन्माला येतात त्यांचंच माप असं मोठं जन्माला पडू शकतं.
एकापेक्षा एक कालवडीचा मिळत आहे.
आणि जर उमराणी सोन्याची असेल तर प्रकाश मोरे तेलसंग यांच्या लाईनची गाय असेल मोठ्या मापाची तेव्हा असं माप पडतंय.
चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग
आणि कमी वयात एवढं बैलासारखं माप कवचितच वळूच्या कालवडींना पडतंय.
पाहत आहोत. एकूण गटामध्ये.
पाहू शकता आदत कालवडींचा गट चालू आहे आतमध्ये.
एकापेक्षा एक अशा सुंदर आखीव रेखीव देखण्यात जातीवंत वंशावळीतून कालवडी आलेले आहेत.
हॅलो, सर्व कालवडींना असं गोल फिरवत राहा,
पाहू शकता, एकदम आकर्षक नाजूक कालवडी, सुंदर आखीव रेखीव देखण्या पाहण्यासारखं कालवडी आहेत.
फिरवत राहू दे. एका मैदानात पुढे पाठीमागे करू नका.
पाहू शकता तुम्ही.
पंचांना बघू द्या, तुमची चाल बघू द्या.
पंचांना सुद्धा क- याच्यात विचार पडणार आहे कुणाला नंबर कितवा देऊ, कारण की कालवडी एवढ्या आखीव रेखीव देखण्या आणि सुंदर आहेत की पंच सुद्धा यात अं, भ्रमित होणार आहेत की नक्की नंबर कुणाला कितवा द्यायचा.
कालवडींना व्यवस्थित दाखवा.
पाहू शकता,
अजून एक राऊंड होऊ देत. चला राऊंड मारा. अजून लांब लांब, अजून राऊंड मोठा आहे, जवळजवळ करू घेऊ नका. व्यवस्थित एकमेकाच्या आडवं न जाता पंचांना व्यवस्थित तुमचं पशु दाखवू द्या.
पाहू शकता, पाहू शकता, पाहू शकता. तेलसंग प्रकाश मोरे यांच्या ब्लड लाईन मधून आणि तिकोंडी लाईन मधून कसं मोठं माप आलेलं आहे. काजळी खिल्लार, सुंदर आखीव देख देखणी पांढरी शुभ्र ह- राजहंसासारखी कालवड पाहू शकता. कोसा खिल्लार,
पंचांनी दहा पहिला तपासावेत, नंतर दहा तपासावेत, म्हणजे गोंधळ होणार नाही. पहिला दहा क्रमांकाच्या कालवडींना एकत्र एका ठिकाणी उभं करून मग दुसऱ्या दहा कालवडींना.
सुंदर कालवड आहे, पाहू शकता समोरची. एकदम उत्तम खिल्लार म्हटलं तरी चालेल, एकदम देखणं खिल्लार आहे. निवर्गी लाईन, सुंदर आकर्षक कालवड, मजबूत चपळ चलाक. पाहू शकता ही समोरची कालवड तिकोंडी लाईन म्हणतात, परंतु ही जर पाहणं, चेहरेपट्टी, कान, ही जी शिंगाची ठेवण ही ब- बऱ्याच प्रमाणात अ, ही सिद्धापूर लाईन सारखी आहे. तिचा उ- उतावळापणा, गरम रक्त ही सिद्धापूर लाईन मध्ये नाही. तिकोंडी लाईनची आई आणि सिद्धापूर लाईनचा व- वडील. सुंदर आकर्षक मोठ्या मापाची खिल्लार पाहू शकता, विजापूर यात्रेतून घेतलेले आहे आणि एकदम जबरदस्त खिल्लार आहे.
एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे एकशे एकावन्न.
पाहू शकता ही चनेगावच्या वळूची गा- कालवड म्हटलेली बाहेर काढलेली रिंग मधून पंचांनी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.